नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Akash Honde आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. तरी आज आपण पाहणार आहोत जगज्जीत कंपनीचा CombineHarvester. आज याच्या इत्यानुत माहिती घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, बघू शकता हा जगज्जीत कंपनीचा सगळ्यात मोठा असा हार्वेस्टर आहे, जो की पंजाब साईडला जास्त चालतो, जेणेकरून गहूची शेती तिकडे जास्त होते, त्याच्यामुळे आपण तिथं हा चालवतात. तर हा कृषी प्रदर्शन इथे आज मला दिसला. तर ह्यामध्ये बघू शकता हे त्याचे कटर आहेत आणि हे त्याचे जाळी आहे. आणि हे जे पुढचं आपल्याला कन्व्हेअर दिसत आहे, ह्याच्यामधून जे पीक आहे ते आपल्या आतमध्ये घेत आणि त्याच्या साईडलाच आपण इथं कटर बघू शकता, त्या कटरनी कापून घेतो. आणि याचं हे रोलर कन्व्हेअर आहे, त्याच्या साहाय्याने हे आपल्याला इथं बघू शकता हे मध्ये जात आहे. या इथून ह्याला स्टोरेज सुद्धा इथं दिलेलं आहे, आपण बघू शकता. ह्याच्या ज्या लाईट्स आहेत त्या सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारच्या इथे कंपनीने प्रोव्हाइड केलेल्या आहेत. आणि जे टायर आहे ते अठरा चार तीस कमचे टायर दिलेले आहेत, जेणेकरून हा कोणत्याही शेतामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे चालू शकतो. इथं बघू शकता इथं हायड्रोलिक्स दिलेलं आहेत. आणि जे आपण बघू शकता इथं की ह्याची जी कटिंगची सगळ्यात कमी म्हणजे ग्राउंडला आपल्या जमिनीला धरून चालतो. आणि CombineHarvester हा सगळा बेल्ट ड्राईव्ह आहे, इथं बघू शकता. इथं एअर टँक दिलेले आहे इथं पुढं, आणि इथं वरच्या साईडला एक इंजिन दिलेलं आहे.
मित्रांनो,
तर इथं शेतकरी बांधवांना आपल्याला इथं टँक सुद्धा दिसतो की जो स्टोरेज करण्यासाठी. हे बेसिक इन्फॉर्मेशन आहे याचे, जे की ड्राईव्ह तो कसा गेलेला आहे याच्यामध्ये आपल्याला दिसून येतो.
एक म्हणजे यानमार
हे मागचे टायर बघू शकता आपण, नऊ झिरो सोळाचे टायर आहेत. इथून स्टेप्स आहेत चढण्यासाठी वरी. जगज्जीत कंपनीचा हा CombineHarvester, इथून जो आहे तो भुसा बाहेर पडतो. बघू शकता शेतकरी बांधवांनो, इथं जे आहे ते आपण जाळ्या दिलेल्या आहेत इथं. आणि इथं एक आपलं एक मेकॅनिझम दिलेला आहे जेणेकरून जे चाळण असतं ते बाहेर पडावं.
इंजिन आहे, ज्यामुळे तुम्हाला फ्युल एफिशियन्सी खूप चांगली मिळते.
इथं त्यांना हुक जोडलेलं आहे जे की कन्व्हेअर जोडण्यासाठी.
आणि यानमार वाय दोनशे पस्तीस जो आहे त्याच्या एच पी कॅटेगरीबद्दल बोलायचं झालं तर पस्तीस एच पीचा हा साधारण ट्रॅक्टर आहे.
एकोणीसशे त्र्याऐंशी पासून ही JagjitCompany ही मार्केटमध्ये आहे. इथं टूल्स बॉक्स दिलेला आहे आपल्याला.
यामध्ये सुद्धा तुम्हाला तीन सिलेंडर येतात आणि त्यासोबतच आठ प्लस आठचे गेअर येतात.
आणि बघू शकता इथं जो इंजिन आहे ते इथं माउंट केलेलं आहे, टर्बो इंजिन आहे.
आणि सोळा सत्तावीस सोळा हा सुद्धा अतिशय कॉम्पॅक्ट छोट्याशा कॅटेगरीबद्दल बोलायचं झालं तर सत्तावीस एच पीचा हा आहे आणि eighty eight M M N M torque याला मिळतो.
शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही लांबून अशा प्रकारचा हार्वेस्टर दिसतो.
त्यासोबतच फ्युल एफिशियन्सी अगदी याला चांगली आहे.
शेतकरी बांधवांनो, जे मॉडेल आहे ते परफॉर्म डी नऊ हजार आठशे हे मॉडेल आहे.